हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना संध्याकाळची. तर चला आता म्हटलं तनिष्काला बाहेर फिरून आणावं. ती खूप चिडचिड करायला लागली म्हणून मी तिला फिरायला घेऊन चालली आहे. तर इथे बघा, तर हिमांशू बसला आहे. हिमांशूला म्हटली तिला एक सा राईट मारून आण सायकलवर, तर हिमांशू पण नाही म्हणतोय. तर आता मी चालली आहे आणि तनूचे पप्पा चालले. आम्ही दोघं जातोय आणि तिला गार्डनमध्ये फिरून आणतोय, थोडीशी फ्रेश होईल ती. कारण काय आहे, लई चिडचिड करायला लागले. काय म्हणते? नमस्कार. बघा की ना किती नमस्कार, अशी चिडचिड करते, बडबड करते, किती बारीक झाली आहे. तर आता म्हटलं जाऊ दे, तिला फिरून आणतीये, थोडंसं बाहेरचं वातावरण पण तिला ते होईल. तनुच्या पप्पांनी आवरले, ते पण म्हटले चला आपण तसंच मंदिरात पण जाऊन येऊ. मग आता आम्ही तसंच मंदिरात पण जाऊन येतोय आहे. तर आता हिमांशू इथे बसला आहे घरात. हिमांशूला पण म्हटली चल, तर तो नाही म्हणते. तर चला तर मित्रांनो, आम्ही जाऊन येतोय. मित्रांनो, कशी तनिष्का रडतीये कोपऱ्यात बसून, का की तिला बाहेर खेळायला जायचंय. आता बघा केव्हाची खेळतीये ती, साडेपाच पावणे सहा वाजेची गेलेली होती, आता वाजले आठ. तर बघा दोन अडीच पावणे तीन तास खेळली तरी नाही तिचं मन भरत नाही. तरी मा आमच्या सोबत पण आलती. बघा आम्ही मिरची घ्यायला गेलतो, असली मिरची महाग आहे, म्हटलं मिरची आणा. मग मी आणली ही लाल मिरची, मस्तपैकी भारी आहे. तर चला तर मित्रांनो, मिरचीसोबत हे पापड पण आणले. हे पापड जिरा पापड आहे वाटतं, आज आणले. म्हटलं बघा तळून, आज आमुषा पण आहे तर म्हणून मी तळतीये.